नवापूर तालुक्यातील किलवणपाडा इथं अंतर्गत पेवर ब्लॉक बसवण्याचं भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या दरम्यान शरददादा गावित यांनी विविध चर्चा आणि मंदिरांमध्ये भेटी देऊन स्थानिक समस्यांचा आढावा घेतला. त्यानंतर भजनी साहित्य व क्रिकेट किटचं वितरण करण्यात आले. यामध्ये Philadelphia Fellowship Church of India Tailorphali, Kilvanpada, Calvary Church Bhavare, Indian National Church Bhavare, आदिवासी कुलस्वामिनी आई देवमोगरा माता मंदिर बारी, ओपन डोर चर्च बारी, Philadelphia Fellowship Church Bedki, Indian National Full Gospel Church Burivel, Esmeli Church Sagipada, Pentecostal Church Union of India Gadat आणि बंदारफळी या गावांमध्ये भजनी साहित्य व क्रिकेट किटचे वितरण शरददादा गावित यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास माजी आमदार शरददादा गावित, युवा नेते इलेश गावित, भवरे सरपंच प्रभू कोकणे, माजी सरपंच भवरे भिकू कोकणे, तालुका अध्यक्ष मनोज भाऊ गावित, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश गावित, वडकळंबी सरपंच जितू गावित, ग्रामपंचायत सदस्य अवेदान गावित, ग्रामपंचायत सदस्य बाळू गावित, गोटलासेठ थुबा सरपंच वणीश गावित, भीमासिंग पाडवी, देवळीपाडा माजी सरपंच मुन्नादादा सुजित पाडवी यांच्यासह बिल मांजरे गटातील गावकरी, युवा वर्ग उपस्थित होते. Satpuda Express News नवापूर, मुख्य संपादक सुनील गावित.
भवरे वतीती माजी मेंबर गटलिया कोकणी वतीती बोली राहणार. शरद दादा आपला लाडका माजी आमदार, त्यांनी हस्ते जी आपली भजनी मंडळ ही वाटाणीसाठी आम्ही जे प्रस्ताव मागला, चंदूदादा लाखना मा चंदूदादा डॉक्युमेंट मागना, गावकऱ्या लोकांचं पण इस्टवना प्रस्ताव तयार करा आणि भजना लावणार आपली भरपूर हत इसा आखतो माग चालेल. डॉक्युमेंट शरददादाला आम्ही दिदात आणि त्या प्रस्ताव लगेच दादा मंजुरी करणार आणि चांगला गाणं आखणार आहात. त्यांच्यासाठी अधिक त्याला वाजंत्री राहील तर उत्साह होईल. त्यांच्यासाठी आम्ही आज ही वस्तू वाटासाठी दादा औना आणि त्यांच्यासाठी मग दादाला खूप आभार मानू आणि अधिक येणे आघाडी अजून योजना देवालासाठी प्रयत्न करणार. दादा जो गरजा हवा त्यात सुद्धा तुम्ही दादाला आखू शकताच आणि त्या देण तयार आहात. त्यांच्यासाठी तुम्ही तत्पर राहा आणि चांगला गाणं आखा आणि गाव चांगला उत्साह लिया आणि गाणं आखशाल तर दुसरा सुद्धा तुम्हाला, दुसरा गावासुद्धा तुम्हाला वाहवा करतील. इशी करीशनी संस्कृती करा. ओढाच अख्खीशनी मा ही बिडारी सुद्धा आहे ना, अख्खी सिस्टम आम्ही वाजाड हेत ना, पेटी ह, ताबला हत, ढोलक दोन हत, साऊंड सिस्टीम ह, अख्खा एकदम मस्त वाजिरण हा.
ती बिटार चांगली आहे.
आम्ही चेक करा, काही वांदा नाही, एकदम मस्त आवाज है, साऊंड बी एकदम आवाज चांगला दिरण हा. त्यांच्यासाठी मा वाजंत्रीना बी कज का चांगला भेटणार, त्यांच्यासाठी मा आभार मानू दादाना आणि इशीच करीशनी दादाना कार्य आघाडी वादाला त्यांच्यासाठी मा आभार मानू.